लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमधली गोष्ट. 2 दिवसांपूर्वी उदगीरमध्ये अचानक कावळे मरून पडायला सुरुवात झाली. अचानक झालेल्या या प्रकारानं सगळेच हैराण झाले. 7 दिवसांपासून हा प्रकार घडत होता असं समजलं. प्रशासनाकडे तक्रारी येत होत्या. प्रशासनानं प्रकरण मनावर घेतलं तेव्हा 14 जानेवारीला 6 मेलेले कावळे प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले. भोपाळच्या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेतून रिपोर्ट मिळाला. या रिपोर्टवरून उदगीर शहरातील कावळे एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणजेच bird flu H5N1 मुळे मरण पावल्याचं उघड झालं आणि राज्यात सगळीकडे खळबळ उडाली. बर्ड फ्लूच्या प्रादुर्भावामुळे आतापर्यंत हजारो पक्ष्यांना जीव गमवावा लागला. चिकन खात असाल तर हा संसर्ग माणसामध्येही येऊ शकतो अशी चर्चा रंगली. यामुळे सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. बर्ड फ्लूने राज्यात थैमान घातलंय, पण हा आजार नेमका काय, तो पसरतो कसा, या संबंधीच्या उपाययोजना काय, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. 4 वर्षापूर्वी आलेल्या कोरोनानं सगळ्या जगाला वेढा घातला होता. कोरोनाचा धसका सगळ्या जगानं घेतला होता. यानंतर 2025च्या सुरुवातीला HMPV व्हायरसनं धुमाकूळ घातला. या व्हायरसबद्दल लोकांची भीती कमी होते न होते तोच आता परत बर्ड फ्लूने डोकं वर काढायला सुरुवात केली. ठाणे, लातूर आणि रायगड जिल्ह्यात बर्ड फ्लूचा कहर दिसून आला. रायगड जिल्ह्यातील उरणच्या चिरनेर गावातल्या कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांच्या कोंबड्यांचा गेल्या काही दिवसापासून अचानक मृत्यू होत होता. यामुळे कुक्कुटपालन करणारे व्यावसायिक भयभीत झाले होते. अचानक कोंबड्या मरत असल्यानं पशुपालन अधिकाऱ्यांना ही माहिती दिली गेली. मग अधिकाऱ्यांनी पोल्ट्रीची पाहणी करून भोपाळ आणि पुण्याला या कोंबड्यांचे सॅम्पल्स तपासणीसाठी पाठवले. या अहवालात कोंबड्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूने झाल्याचं दिसलं. मग परिसरातल्या हजारो कोंबड्या आणि अंडी नष्ट केली गेली. तसंच या परिसरातल्या 10 किलोमीटरच्या आतल्या सगळ्या गावांना त्यांच्याकडच्या कोंबड्या आणि अंडी नष्ट करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. लातूरातही हीच परिस्थिती दिसून आली, तर ठाण्यातही सेम स्थिती होती. बर्ड फ्लूग्रस्त भाग हा अलर्ट झोन घोषित करण्यात आला. यामुळे राज्यभरात आता bird flu फैलावण्याचा धोका लक्षात घेता प्रशासन सक्रिय झालंय. आता हा bird flu आजार नेमका आहे कसा आणि तो कसा पसरतो ते पहा. नावाप्रमाणे हा आजार पक्ष्यांचा आहे. याला एव्हियन इन्फ्लुएन्झा असंही म्हणतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी असणारे पक्षी यामुळे लगेच मरतात. पक्ष्यांमध्ये पसरणाऱ्या फ्लूचे म्हणजे बर्ड फ्लूचे अनेक उपप्रकार आहेत. यातील H म्हणजे हेमाग्युलेटिन आणि N म्हणजे न्यूरामिनिडीज हे दोन या विषाणूचे प्रोटीन स्ट्रेन आहेत. पक्ष्यांद्वारेच हा रोग माणसांपर्यंतही पोहोचतो. जे लोक पोल्ट्रीचा व्यवसाय करतात किंवा ज्यांचा पक्ष्यांशी संबंध आहे त्यांच्यामध्ये हा रोग पसरण्याची शक्यता जास्त असते. यामध्ये H5, H7 आणि H10 हे स्ट्रेन माणसाच्या मृत्यूसाठी कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे H5N1 हा स्ट्रेन माणसासाठी जास्त धोकादायक मानला जातो. 1997 मध्ये हाँगकाँगमध्ये 18 लोकांना हा फ्लू झाला. त्यातल्या 5 लोकांचा मृत्यूही झाला होता. बर्ड फ्लूमध्ये मृत्यू होण्याची ही जगातली पहिलीच घटना होती. यामुळे हा व्हायरस गांभीर्यानं घेणं महत्त्वाचं आहे. 19व्या शतकात इटलीमध्ये हा फ्लू सगळ्यात आधी दिसून आला होता. त्यानंतर 1961 मध्ये दक्षिण आफ्रिकेत या रोगानं लाखो पक्षी मेले. डिसेंबर 1983 मध्ये अमेरिकेत तर बर्ड फ्लूनं थैमान घातलं होतं. त्यानंतर तब्बल 50 लाख कोंबड्या आणि बदकांना मारण्यात आलं. त्यानंतर हाँगकाँगमध्येही तब्बल 15 लाख पक्ष्यांना मारण्यात आलं.
2003 साली नेदरलँडमध्ये 84 लोकांना H7N7 या स्ट्रेनची लागण झाली. त्यातही एकाचा मृत्यू झाला होता. जुलै 2012ला H3N8 या नव्या फ्लूच्या स्ट्रेनमुळे तब्बल 160 सील माशांच्या पिल्लांचा मृत्यू झाल्याची घटना उघड झाली. 2019ला जगभरात तब्बल 1,500 लोकांना या फ्लूची लागण झाली, तर यातले 616 लोक हे मरण पावले होते. हा H7N9 प्रकारातला फ्लू होता. आपल्या राज्यात bird flu हा पहिल्यांदा दिसून आला तो 2006 सालाला. आपल्यासाठी नवीन असणाऱ्या या रोगामुळे राज्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यावेळी राज्यात तब्बल 2.5 लाख कोंबड्या मारल्या गेल्या, तर 5 लाखांहून अधिक अंडी नष्ट करण्यात आली. नंतर हा आजार गेला तरी आजाराच्या भीतीनं लोकांनी त्यावेळी चिकन, मटन आणि अंडी खाणं बंद केलं होतं. आणि गंमत म्हणजे लोकांची ही भीती घालवायला महाराष्ट्र शासनानं टीव्हीवर गाण्याची जाहिरातही केली होती. आता बर्ड फ्लूची लागण जर आपल्याला झाली तर त्याची लक्षणं काय असू शकतात ते तुम्हाला सांगतो. बर्ड फ्लूची लागण झाल्यानंतर घशात खवखवणं, ताप येणं, इन्फेक्शन होणं, सर्दी, श्वास घेण्याला त्रास होणं ही सगळी कोरोना विषाणूची लक्षणं दिसून येतात. पण सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, यामुळे माणसांमध्ये संसर्ग होण्याची शक्यता कमी. सगळेच पक्षी सध्या संक्रमित नसले तरी बर्ड फ्लू पासून सुरक्षित राहण्यासाठी सर्व कुक्कुटपालकांनी आणि शेतकऱ्यांनी आपल्या फार्मवर प्रतिबंधात्मक उपाय केले पाहिजेत. आपले देशी, ब्रॉयलर आणि अंडी देणारे पक्षी किंवा जनावरं दुसऱ्या कुठल्याही जंगली किंवा स्थलांतरित पक्ष्यांच्या संपर्कात येऊन देऊ नये. वन्य पक्ष्यांचा वावर असलेल्या पाण्याच्या स्रोतापासून आपल्या कोंबड्यांना दूर ठेवावं. फार्मच्या आसपास जंगली पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करू नये. यामुळे या आजारापासून सुरक्षित राहता येऊ शकतं. बर्ड फ्लूचा सामना करण्याची ही राज्य शासनाची पहिली वेळ नाही. यामुळे शासनानं यंदाही तातडीची पावले उचलत प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली आहे. दरवेळी हा आजार येतो तेव्हा यामुळे लाखो कोंबड्या किंवा पक्ष्यांना जीव गमवावा लागतो आणि या रोगामुळे गरीब शेतकऱ्यांना नाहक नुकसान सहन करावं लागतं. दरवेळी फक्त अफवा आली तरी नाहक शेतकरी आणि पोल्ट्री व्यावसायिकांना याचा फटका बसतो. यापूर्वी या कारणामुळे 30 ते 40 किलोनेही कोंबड्या विकाव्या लागल्या आहेत. उरणमध्ये यावेळी तब्बल 1,500 कोंबड्या नष्ट केल्या गेल्या. पण या 43 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार असल्याची माहिती रायगडच्या पशुसंवर्धन विभागानं दिली आहे. सध्या राज्य शासनाकडून या आजारावर लक्ष ठेवण्यात आलंय. यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. यामुळे सध्या घाबरण्याची गरज नाही, पण काळजी घेण्याची नक्कीच गरज आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.